ही पाणी आपल्या घरात शिरले, काय सांगता हो?
कधी आज तीन दिवस झाला असं पाणी आहे घरात.
हम्म हम्म.
हा,
मग तुम्ही शेतात राहता, गावात तुम्हाला असं घर वगैरे नाही का राहायला कुठं?
नाही व घर म्हणून तर राहण्याचं हे आलंय परिस्थिती.
हा, मग शेतात तुम्ही येऊन राहता इथं.
मग हा,
तर या ठिकाणी जी पाणी आलेलं आहे ह्याची दखल आजपर्यंत कोणी घेतलेली आहे का नाही?
हा, कुणीच घेतले नाही. सकाळी जाऊन आलो सरपंचाकडे.
हा हा. तर बाबा काय परिस्थितीची परिस्थिती कसं आहे, नुकसान किती झालंय तुमचं काय?
काय नुकसान, सगळं भिजले आणि पाण्याचं सगळं भिजून गेलं, राशन पाणी सगळं काहीच राहिलं नाही.
तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, या ठिकाणी बरंच नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी जे पूर्ण घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्यांचं अन्नधान्य असेल या ठिकाणी पूर्ण पाणी आहे, यात स्वयंपाक सुद्धा अवघड झालेलं आहे या ठिकाणी. तर काय सांगताल बा तुम्ही अजून?
काय ह्याच्या पुढं सांगायचं आता?
आता हा, इतकं वाटोळं झालं हे सांगा लागला हाय का
ह्याच्या पुढं काय सांगायचं?
बरोबर.
नाही?
हम्म हम्म.
हा, आता ह्यांना सांच्याला बसाय बी जागा नाही, झोपाय बी जागा नाही, रात्रभर ताटून उभा कवर राहते. हा, अशा ह्या काही पत्रा टाकला ह्याच्यावर. मी सकाळी सरपंचाला म्हणलंय, पाटलाला म्हणलंय, पाटील एवढे राखलं रवले ते त्याच्यावर पत्रा ठेवला आणि त्याच्यावर झोपायला लागले ते. अजून किती सांगायचं जीव तोडून.
बरोबर आहे.
हा
आता जी पाणी वावरात साचले आपल्या, ह्याची वायला वाट जायला वगैरे वाट नाही कुठं असेल?
हा, वाट त्या पारद्याच्या अडवलं पाणीच जात नाही.
हा.
सगळं तिकून बी माघारी आमच्या तिकडे येतं, हिकून बी वरलं चौरस्त्या पण येत आहे. ते आमच्या दोनच घरात आहे फक्त, मागाल्या आणि ह्या त्या दोनच घरात आहे.
हम्म.
मग कुठंच नाही कुणाला असलं परिस्थिती खराब.
अं, सरकारने अनुदान आपल्याला जाहीर केले आता, म्हणजे नुकसान जे झालंय सगळ्यामुळे शेतकऱ्याला, आपल्या बी धाराशिव जिल्ह्यामध्ये घेतलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर मग तुम्हाला अनुदान मिळणार आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आमचं म्हणणं काय, एवढे नुकसान झाले कधी देणार हो तुम्ही? देणार कधी हो? आता आमची सध्या परिस्थिती तर नाही पाण्यात बसलेला हो आम्ही. हा, बसलेला हो का तुम्ही?
बरोबर आहे.
अनुदान कवा मेल्यावर द्याचाल, मागं कोण उचलणार आहे?
खरं. निवडणूक लागल्या लागल्या काय म्हणले सरकार, पक्षाच कुणी बी असू दे हो, प्रत्येक पक्षातला माणूस म्हणला, सरकार म्हणले होते की शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू. नंतर आता सत्ता आल्यानंतर त्यांना विचारलं बाबा की कर्जमाफी करा, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या वर्षी बघू नंतर करू, शेतकऱ्यांचं पीक हे जोमदार आलेलं आहे. कुठं आहे जोमदार पीक मला दाखवून द्या. आता तुम्ही बघ माझ्या पाठीमागं बघू शकता की पावसाने एकदम हाहाकार केलेला आहे. शेतकऱ्यांचं नुकसान एवढं झालंय की आता त्याला कर्जमाफी करणं काळाची गरज आहे. फडणवीस साहेबांना त्या माध्यमातून एकदम तळमळीची विनंती करतो की बाबा तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केलीच पाहिजे. तर मित्रांनो, शेतकऱ्याची अगदी तळमळीची विनंती आहे की अनुदान जाहीर झालेलं आहे, पण तात्काळ मदत भेटावी, तात्काळ उद्याच्या उद्या अकाउंटला त्यांच्या पैसे पडावे अशी त्यांची इच्छा आहे. मित्रांनो, पाहिलं तर आपण शेतकऱ्याच्या ज्या तळतळीची विनंती आहे त्यांना, बाबा आज बघितलं तुम्ही तर आवडा मराठवाड्यामध्ये पाऊस कधी झाला नव्हता. यावर्षी बारा मे पासून आपल्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाठीमागं बघितलं तर आपल्या मराठवाड्यामध्ये पाऊस कमी होता, त्यामुळे शेतकऱ्यांना माहित नाही की बाबा या पूरस्थितीमध्ये कसं वागायचं असतंय, कसं राहायचं असतंय. यावर्षी भरपूर पाऊस झालेला आहे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. आणि आता आपल्या सरकारनं मदत जाहीर केलेली आहे, पण त्यांची मदत केव्हा मिळणार आहे? आता नाही ना मिळणार, बरेच दिवसांनी मिळेल. मग काय तुम्ही शेतकरी मेल्यावर त्याच्या का तुम्ही मर्डर पैसे उधळणार आहो का?
नाही ना. मग तात्काळ मदत जाहीर झाली पाहिजे. शेतकऱ्याचं अकाउंट असतील, त्यांचे बँक पासबुक असतील, बँक खात्याचे नंबर असतील, हे सगळं आपल्या आपल्यापाशी जमा आहे. डेबिटद्वारे आपण तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतो. पण शेत शासन शेतकऱ्याची कसल्याच प्रकारची मदत करत नाही. आता गेल्या वेळेस आपण बघितलं असेल नेपाळमध्ये जे आंदोलन केलं त्याच्यामुळे बरंच नुकसान झालं त्या ठिकाणी. तर आपल्या येथील पंतप्रधान यांनी काय केलं तर त्या ठिकाणी जाऊन मदत जाहीर केली आणि लगेच त्यांना तात्काळ पैसा दिला. मग हा पैसा दिला कोणी, कुठून? पंतप्रधान स्वतःच्या खिशातला पैसा दिला का? तर नाही. आपल्या जवळचा, आपल्या शेतकऱ्यांचा, आपल्या सामान्य माणसाचा टॅक्स जो आपण भरतो तो टॅक्समधून झालेला गोळा झालेला पैसा त्यांनी नेपाळला मदत म्हणून दिली. मग या ठिकाणी आज आपला शेतकरी या ठिकाणी रडत आहे, त्याची जनावर वाहून गेली, त्याचं बरंच नुकसान झाले, हे भरून कोण करणार? तर केंद्र शासनानं सुद्धा या ठिकाणी मदत जाहीर केली पाहिजे आणि तात्काळ उद्याच्या उद्या तात्काळ त्यांच्या डेबिटद्वारे खात्यावर जमा केली पाहिजे. मराठवाड्यातील शेतकरी आज एकतर दुष्काळ माग पाठीमागं दुष्काळ होता, दुष्काळानं एकतर हवालदिल झालेला झालेला शेतकरी या ठिकाणी आहे आणि आज या ठिकाणी पावसामुळे हवालदिल झाला आहे. पिकच नाही तर माती सुद्धा वाहून गेलेली आहे मित्रांनो, गायी वाहून गेले, त्या जनावर वाहून गेली ती. मग कुठं तर शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त लवकरात लवकर होईल तेवढ्या प्रमाणात आपल्या सरकारनं शेतकऱ्यांना मदत करणं काळाची गरज आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.